बरीचशी पोरं मला DM करून बोलत असतात, कमेंट करून बोलत असतात, बस यार ज्योती, किती पोरांवरती व्हिडिओ बनवते, तुला पोरी माहीत नाहीत किती गुणाच्या आहेत त्या. ते लोक बोलतात पोरी अजिबात चांगल्या नाही आहेत, पोरींना पैसा पाहिजे, तुला हे दिसत नाही का, पोरी एका वेळी दोन दोन पोरांबरोबर फिरतात, पोरी डेटिंग करतात, पोरी किती वाईट आहेत तुला माहिती आहे का? ठीक आहे, सगळ्या पोरी तशा नसतात, सगळी पोरं तशी नसतात. तुम्ही एवढं मनाला का लावून घेता? हां, किती वेळा सांगितलं की प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासाठी नाही बनलाय. शाहरुख खान आहे का तुम्ही? तुमची नावं घेतली आहेत का मी? सूट सूट प्रत्येक गोष्ट पर्सनलाइज. आणि सोशल मीडियावरती आम्ही कॉमेडी करतो, करू द्या ना यार. हां, तुम्हाला कोणी सांगितलंय का मनावर घ्यायला? आणि तुम्ही काय सांगता पोरींचं कॅरेक्टर, पोरींचं कॅरेक्टर? सगळ्या पोरी तशा नसतात. दुसरी गोष्ट म्हणजे सगळी पोरं पण तशीच नसतात. पोरंच सांगतात की या पोराशी बोलू नको, हे पोरं चांगली नाहीत. पोरंच पोरांची दुश्मन. किती लोकांचे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहेत, कोणामुळे होतात? या पोरांमुळेच. कारण पोरच पहिला हायचा मेसेज करतात, जेवली का, तू सिंगल आहेस का, रिप्लाय देते का, इनबॉक्समध्ये येतेस का, का नाही बोलत, सगळं पोरच करतात. तुझा नवरा चांगला नाही, मीच चांगला आहे, हे सगळं पोरं करतात. हे पोरांचे दुश्मन पोरच आहेत. त्याच्यामुळे मी काय बोलू या पोरांबद्दल चांगलं, मलाच कळत नाही कधी. इकडे तर तुम्हाला माहीत नाही, दुबईमध्ये तर असली चाबरी आहेत पोरं. सिरियसली सांगते, काही फरक पडत नाही त्यांना. पोरगी इंडियन आहे, पोरगी नेपाळी आहे, पोरगी नायजेरियन आहे, पोरगी पाकिस्तानी आहे, काही फरक नाही पडत. फक्त पोरगी कमवणारी पाहिजे. कमवत नाही ती ताई, तशी मी सगळ्यांची ताई. आणि माझ्या कालच्या व्हिडिओवरून तर तुम्हाला कळलंच असेल, घंटा मी कोणाला उधार पैसे देते. पूर्ण अख्ख्या देशाची ताई आहे मी. कोणत्याही देशात जाऊ दे, त्यांना कळले ही ताईच आहे आपली. इकडे असं सिस्टम आहे, जी उडवणार सगळ्यांची डार्लिंग. हा, अरे एक नंबर ती पोरगी. पण तिलाही हेच सांगितलं जातं, ह्या मुलाशी बोलू नको, त्या मुलाशी बोलू नको, कारण यार ही पोरंच पोरंच पोरांचे दुश्मन आहे. सो प्लीज यार, तुम्ही पोरं सुधरा, ॲटिट्यूड दाखवा. कोणती मुलगी सिंगल दिसली, रडायला लागली, लगेच खांदे देता तुम्ही पोरींना रडायला लागलं की, आणि मग फायदा घेतात आणि मग सगळं सत्यानाश होऊन जातो. खरंच. <laughs>